घरातून अडीच लाखाचे दागिने चोरीस. मिरज तालुक्यातील कवठेपिरान येथील घटना. कवठेपिरान तालुका मिरज येथील सावंत गल्लीतील विनायक सुधाकर पाटील यांच्या घरातून 2,40,000चे दागिने चोरीस गेल्याचा प्रकार घडला आहे. याबाबत त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनायक पाटील हे शेतकरी आहेत. सावंत गल्लीत त्यांचे घर आहे. त्यांनी सोन्याचे दागिने सुरक्षित म्हणून घरामध्ये असलेल्या लाफ्टच्या कपाटात भांड्याच्या पाठीमागे अडगळीतील पिशवीत ठेवले होते. 2 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या दरम्यान चोरट्याने अडगळीत ठेवलेले सोन्याच्या दागिन्यांची पिशवी लंपास केली. दिनांक 2 रोजी हा प्रकार निदर्शनास आला. त्यानंतर त्यांनी सर्वत्र शोध घेतला, तसेच चौकशी केली. त्यानंतर ही दागिने सापडली नाहीत. त्यामुळे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञातावर गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.